जामनवही येथील करण पाडवी यांची 1500 मीटर धावणे राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील जामनवही गावचे सुपुत्र करण भीमसिंग पाडवी हा लहानपणापासूनच धावण्याच्या स्पर्धेत उत्साही होता. करण पाडवी हा जिल्हा परिषद शाळा जमानवही या शाळेत शिकत असताना त्यांना मार्गदर्शक म्हणून बलवंत कर्मा वळवी या शिक्षकाचं मार्गदर्शन भेटलं व जिल्हा परिषद शाळेपासून सुरू झालेले प्रवास पुढे पुढील शिक्षणासाठी एकलव्य रेसिडेन्सी स्कूल धडगाव येथे प्रवेश घेतला. करण पाडवी हा सन 2024-25 मध्ये नंदुरबार इथं झालेल्या 1500 मीटर धावणे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर ठाणे इथं झालेल्या स्पर्धेत देखील प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याच्यानंतर राज्यस्तरीय स्पर्धेत देखील दुसरा क्रमांक मिळवला आणि आता परत सन 2025-26 म्हणजे चालू वर्षी देखील नंदवड, तालुका साक्री, जिल्हा धुळे इथं जिल्हास्तरीय 1500 मीटर धावण्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यानंतर नाशिक इथं राज्यस्तरीयमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आणि आता नॅशनलसाठी करण पाडवी यांची निवड झाली आहे. दिनांक 12 नोव्हेंबर रोजी ओडिशा राज्यातील बिरसा मुंडा स्टेडियम, राऊरकेला इथं होणाऱ्या स्पर्धेत 1500 मीटरमध्ये धावणार आहे. करण पाडवी यांना मार्गदर्शक म्हणून निलेंद्र शर्मा सर यांचं मार्गदर्शन लाभलंय. त्यामुळे अक्राणी तालुक्यात आनंदाचा वर्षाव सुरू आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, नंदुरबार.